काही दिवसांपूर्वी बिहारच्या राजकारणात भूकंप घडवत नितीश कुमार एनडीएमध्ये सामील झाले. यानंतर आता दिल्लीतील आम आदमी पक्षाचे सरकार देखील कोसळणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. याला कारण हे भाजपकडून आपचे आमदार फोडण्याचा प्रयत्न होत असल्याचा ArvindKejriwal यांनी केलेला आरोप हे आहे. दरम्यान केजरीवाल यांच्या या आरोपानंतर दिल्ली सीएम ArvindKejriwal आणि आम आदमी पक्ष यांच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. शुक्रवारी ArvindKejriwal यांच्या घरी DelhiPolice पोहोचले होते. तर शनिवारी DelhiPolice क्राईम ब्रँचची टीम केजरीवाल यांच्या घरी पोहोचली आणि 5 तासानंतर परतली. या दरम्यान दिल्ली पोलिसांनी एक नोटीस देखील पाठवली आहे, जी सीएम ऑफिसमध्ये देण्यात आली आहे. दिल्लीत नेमकं चाललंय तरी काय, असा प्रश्न सर्वांना पडला आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री ArvindKejriwal यांनी भाजपवर आमदार खरेदी करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला होता. यानंतर आता DelhiPolice मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी पोहोचले आणि त्यांना नोटीस बजावली आहे. इतकेच नाही तर पोलिसांची टीम आप सरकारमधील मंत्री आतिशी यांच्या घरी देखील नोटीस पाठवणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री निवासस्थान येथे शनिवारी दिल्ली पोलिसांच्या क्राईम ब्रांचची टीम पोहोचली होती. यावेळी टीम 5 तास तेथे होती. यानंतर क्राईम ब्रँचने मुख्यमंत्री कार्यालयात नोटीस दिली आहे. या नोटीसीचे उत्तर पुढील 3 दिवसात मागवण्यात आले आहे. या नोटीसीत 2 मुख्य प्रश्न विचारण्यात आले आहेत. 1. तुम्ही आरोप करत आहात त्यासाठी कोणता पुरावा आहे? 2. त्या 7 आमदारांची नावे सांगा ज्यांच्या आधारावर तुम्ही आरोप करत आहात. ArvindKejriwal यांनी अलीकडे दावा केला होता की भारतीय जनता पार्टी दिल्लीतील सरकार पाडण्यासाठी आम आदमी पार्टीचे आमदार फोडण्याचा प्रयत्न करत आहे. या संदर्भात दिल्ली गुन्हे शाखेचे अधिकारी शुक्रवारी केजरीवाल यांना नोटीस देण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचले, मात्र ते उपस्थित नव्हते. या नोटीसमध्ये केजरीवाल यांनी केलेल्या आरोपांवर पुरावा मागण्यात आला आहे. गेल्या आठवड्यात ArvindKejriwal यांनी एका सोशल मीडिया पोस्टमध्ये दावा केला होता की त्यांच्या पक्षाच्या 7 आमदारांनी भाजपशी संपर्क साधला होता. भाजपने तत्काळ त्यांचे आरोप निराधार असल्याचे सांगत या प्रकरणी दिल्ली पोलिसांकडे तक्रार केली. 27 जानेवारी रोजी एक्सवर पोस्ट करत ArvindKejriwal यांनी दावा केला होता की काही दिवसांपूर्वी आमच्या दिल्लीतील 7 आमदारांशी संपर्क साधण्यात आला आणि सांगितले की काही दिवसांनी केजरीवाल यांना अटक करतील, त्यानंतर आमदार फोडू. 21 आमदारांशी बोलणं झालं आहे, इतरांशी देखील बोलणे सुरू आहे. यानंतर दिल्लीतील आम आदमी पक्षाचे सरकार पाडण्यात येईल. तुम्ही देखील या. 25 कोटी रुपये देऊ आणि भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची संधी मिळेल. दरम्यान ArvindKejriwal यांनी पुन्हा एक्सवर एक पोस्ट केली आहे, ज्यामध्ये त्यांनी मला क्राईम ब्रँचच्या या पोलीस अधिकाऱ्यांबद्दल सहानुभूती आहे. यांचा काय दोष? यांचं काम आहे दिल्लीतील गुन्हे रोखणं, पण त्यांना त्याऐवजी अशी नकली कारवाई करून घेतली जात आहे. यामुळेच दिल्लीत इतके गुन्हे वाढत आहेत. यांचे राजकीय बॉस मला विचारत आहेत की आपच्या कोणत्या आमदारांना फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण माझ्यापेक्षाही ते तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे माहिती आहे. तुम्हाला सर्व काही माहिती आहे. फक्त दिल्लीच का, संपूर्ण देशात मागील काही वर्षात दुसऱ्या पक्षातील कोणकोणते आमदार फोडून सरकारे पाडण्यात आली याबद्दल तुम्हाला सगळं माहिती आहे. मग हे नाटक कशाला, असा सवाल केजरीवाल यांनी केला आहे.